faijpur ते रावेर रस्त्यावर faijpur शहराच्या बाहेर एक 22 वर्षीय तरुण हा मृत अवस्थेत आढळून आला आहे. हा तरुण सोमवार दिनांक 30 september रोजी sakali 10 वाजता आढळून आला. तेव्हा तातडीने faijpur police त्या ठिकाणी पोहोचले आणि पंचनामा करून त्याचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आहे. या तरुणाचा मृत्यू कसा झाला हे शवविच्छेदनानंतर स्पष्ट होणार आहे. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 30 september सोमवार रोजी दुपारी 1 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रावेर रस्त्यावर faijpur शहराच्या बाहेर हॉटेलच्या बाजूला राहुल रतन लोंढे वय 22 वर्ष हा तरुण मृत अवस्थेत मिळून आला. सदर माहिती पोलिसांना मिळताच faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अमजद खान पठाण, ज्ञानेश्वर चौधरी हे पथकासह दाखल झाले व तेथून फैजपूरचे माजी नगरसेवक केतन किरंगे यांच्या मदतीने 22 वर्षीय तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले आहे. शवविच्छेदनाच्या अहवालानंतर या तरुणाच्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. तूर्त या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.